रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस चला तर मग आताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट तेही अगदी माफक दरात ताजा घडामोडी पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलवरील पीव्हीआर म्हणजे पंढरी वार्ताया न्यूज ला सबस्क्राइब करा आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा संत दामाजी पंत संत चोखामेळा यांची नगरी अशी ओळख असलेल्या मंगळवेळात संत चोखामेळा नगर येथे आमदार समाधान आवताडे यांच्या स्थानिक विकास निधीतून सोलापूर जिल्ह्यातील पहिलेच वारकरी भवन साकारलं असून आज या वारकरी भवनाचा लोकार्पण सोहळा आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाला या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्त परायण गोपाळ महाराज वासकर अखिल भाविक वारकरी महामंडळाचे अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगे राष्ट्रीय उपाध्यक्ष परायण भागवत महाराज चौरे यांच्यासह जिल्हा बँकेचे माजी व्हाईस चेअरमन बबनराव औताडे दामाजी संस्थेचे अध्यक्ष विष्णुपंत आवताडे संचालक सिद्धेश्वर आवताडे जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रदीप खांडेकर संत चोखामेळा नगर ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी सरगर आदी उपस्थित होते या वारकरी भवनाच्या उभारणीसाठी वारकरी महामंडळाच्या जिल्हाध्यक्षा आवताडे व पंढरपूर विभाग जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माउली भगरे यांनी केलेल्या पाठपुराव्याचे आमदार समाधान आवताडे यांच्यासह उपस्थितांनी कौतुक केलंय या वारकरी भवनाच्या लोकार्पण सोहळ्यात बोलताना आमदार समाधान आवताडे यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून संत चोखा मेळा स्मारकासाठी लवकरच निधी उपलब्ध होत असून त्याचबरोबर शासन वारकरी महामंडळाच्या माध्यमातून अनेक विधायक उपक्रम राबवणार असून पंढरपुरात शेकडो वर्षाच्या परंपरेचे देहूकर देगलूरकर अमळणेकर असे अनेक मठ आहेत या मठांचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी देखील शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही आमदार समाधाना ओताडे यांनी दिली आहे वारकरी भुवनच्या लोकार्पण त्या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मुंडे तसेच आमचे आमचे वाघमारे साहेब कुस्ती साहेब आपल्या लोकामाळानगरीचे सरपंच शिवाजीराव सगळ तसेच आमचे तसेच आमचे सत्कारी रामेश्वरजी मासामाताँकेच्या चर्मन आशाबाई नागणे कल्याणजी रोपडे तसेच डॉक्टर लक्ष्मणजी हेडे या निमित्तानं आमचे उपस्थित पदोन सर सतीशजी दत्तू मोसर संजयजी माळे आरेबाऊ फोळी म्हणजे राजाभाऊ शाकोडकर सचिनजी इंगळे पुजारी सर बाळासाहेब नागणे सचिन पाडे ग्रामपंचायतचे सद सदस्य आदित्यजी लोखंडे तसेच सुनीलजी रोळे त्या निमित्तानं उपस्थित म्हणजे ज्यांच्यामुळं हा वाढके गोवन त्यांच्या मागणीने त्यांच्या परिश्रमाने आज या ठिकाणी हा वारकरी भवना भवनाचा सुभाग लोकार्पण सोहळा होतोय ते ज्ञानेश्वर माऊली भगले तसेच आमच्या मातोश्री अरवती जावताडे त्या राजेंद्रजी मोरेजी भाऊसाहेब तसेच ज्यांनी बांधलं तर म्हणजे स्वतःचं सुद्धा आमच्या पूर्ण एवढ्या

उपस्थित सर्व भगिनी आणि पत्रकार करतात आज खऱ्या अर्थाने या मंगळवडा ही संतांची भूमी आहे आणि पंढरपूर ही देवभूमी आहे या संतांच्या भूमीमध्ये एक वारकरी भवन असलं पाहिजे आणि या संतांच्या भूमीमध्ये खऱ्या अर्थाने अभंग कीर्तन काळाचा मृदुंगाचा आवाज हा खरं म्हणजे पंढरपूरपर्यंत पांडुरंगाच्या कानावरती पडला पाहिजे याकरता वारकरी बहुनाजी महाराज या ठिकाणी आज स्थापना झाली आणि खऱ्या अर्थाने आज अनेक संत उंबाळ्या तालुक्यामधून आहेत या संतांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी परवाचं उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेला व्हायला त्यावेळेला गिरीश कोकर यांनी संत चोका मेळ्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी भरघोस निधी देऊ त्या ठिकाणी चोका मेळा स्मारकासाठी सुद्धा त्या ठिकाणी आपण एक चांगल्या पद्धतीचं स्मारक व्हावं याकरिता प्रयत्न आपण आटोपाट सध्या चालू आहे तेही शेवटच्या टप्प्यामध्ये कारण मागच्या आठवड्यात बैठक होणार होती परंतु काही ह्याच्यामुळं त्या ठिकाणी बैठक झाली नाही परंतु येणाऱ्या काही दिवसांमध्ये बैठक घेऊन जवळजवळ चोखाबा स्मारकासाठी पंचवीस कोटीचा निधी या ठिकाणी दिलेला आहे तो सुद्धा स्मारकासाठी एक वाटचाल चांगल्या पद्धतीने करून ते स्मारक सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचं या ठिकाणी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत तर म्हणजे आज आपण बघतोय पंढरपूरमध्ये आज पंढरपूर शहरामध्ये जवळजवळ हजारो कोटीचा निधी या ठिकाणी दिलेला आहे काही लोकांचं नुकसान होणार नाही होणार नाही परंतु पंढरपूर शहरामध्ये उपनगरामध्ये पासष्ट टक्के भागामध्ये ज्या सुविधा या ठिकाणी वारकऱ्याला कारण देशातून वारकरी या ठिकाणी हजारो किलोमीटर या ठिकाणी पायी चालवून लाखो वारकरी पांढुरंगाच्या दर्शनाला या ठिकाणी पंढरपूरकडे येत असतात आणि या वारकऱ्यांची सेवा सुविधा दृष्ट्या त्या ठिकाणी प्रत्येक वारक्याला वारकऱ्यांना त्या ठिकाणी सुविधा फुल्या पाहिजेत याकरिता सुद्धा शासन भक्कमपणाने त्या ठिकाणी करत करतात प्रवास झालेल्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी जे हजारो वारकरी या ठिकाणी लाखो वारकरी पांडुरंगाकडे म्हणजे पांडुरंगाच्या पायाची लीन होण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक वारकरी येत असतो आणि ते येत असताना त्या ठिकाणी प्रत्येक दिंडी चालकाला सुद्धा त्या निधी सगळे वारकरी जमा करायचे वारकरी जमा करून त्या ठिकाणी घेऊन येतं आणि हे घेऊन येत असताना सुद्धा खरं म्हणजे ज्या निधीची तरतूद या ठिकाणी त्या दिंडी चालकाकडे नव्हती परंतु या सरकारने आज या ठिकाणी वारकरी महामंडळ काढून त्या महामंडळाच्या वारकरी महामंडळ काढून त्या ठिकाणी प्रत्येक दिंडी चालकाला सुद्धा अनुदान देण्याचं सुद्धा परवाच्याच या ठिकाणी अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांनी या ठिकाणी घोषित केलेला आहे खरं म्हणजे आज पंढरपूर मध्ये जो वारसा आहे हा वारकरी संप्रदाय त्यांचा वारकरी संप्रदाय वाढवण्याचा खरं म्हणजे जे संत नामदेव चौकामा संत नामदेव चोकाराम यांच्या काळापासून या ठिकाणी बरेचशा त्या ठिकाणी मठाला आज शेकडो मठ या ठिकाणी पंढरपूरमध्ये आहे आज महाराज आपले वा वास्कर महाराजांचा सुद्धा वाडा या ठिकाणी शेकडो वर्षाचा या ठिकाणी शेकडो वर्ष त्याला सुद्धा वर वर या ठिकाणी खरं म्हणजे पंढरपूरमध्ये ते देऊकर महाराजांचा वाडा मठ असेल देवदूळकर महाराजांचा मठ अहमदेवकर महाराजांचा मठ असेल तर याला शेकडो वर्षाची परंपरा वारकऱ्याची परंपरा या ठिकाणी आहे आणि शेकडो वर्षाची परंपरा आज आपले आपल्याकवाड्याला आहे प्रत्येक मठाला या ठिकाणी आहे परंतु आज प्रत्येक वारकरी येतो वारकरी आज गरीब असतो त्यांनी दिलेल्या त्या ठिकाणी त्या जी दिलेली दान असतं त्या दान दान दिलेल्या याच्यावर त्या ठिकाणी त्या वाड्याचं मेटर असेल तो वारकरी संप्रदाय ज्या पद्धतीनं वाढायला पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी वास्कर महाराज असतील किंवा सर्व आपण मार्क महाराज सगळ्यांच्या मठाला या ठिकाणी शेवट वर्षाची परंपरा आहे परंतु या मठाला सुद्धा या ठिकाणी आज मी आज आपल्याला सांगू इच्छितो की जे वारकरी मंडळ त्या महामंडळाची स्थापन केलंय त्या महामंडळातून या सगळ्या वाड्याला मठाला हे जी शेकडो वर्षाची परंपरा आहे वारकरी संप्रदाय जोपासण्याची आणि वारकरी संप्रदाय वाढवण्याची परंपरा आज या ठिकाणी आहे त्या वाड्याला आणि मठाला सुद्धा या महामंडळातून विशेष निधी त्या ठिकाणी मिळून त्या वाड्याचा आणि या मठांचा सुद्धा जीर्णोद्धार करण्याचं आज या ठिकाणी करण्याची आज वाई देतो महाराज आणि खऱ्या अर्थाने आज तुम्ही एवढं ज्या वारकरी संप्रदाय हा जोपासताय जोपासत असताना आपल्या वाड्यामध्ये मी गेलो होतो तर वाड्यामध्ये जे पहिलं वैभव होतं सागवानी सागवानी राखडावरती हे कोल्हाला नक्की का त्या ठिकाणी बघण्यासारखं आहे परंतु आज त्या ठिकाणी त्या असणार सगळ्या वारकरी संप्रदाय वाढवण्या आणि जोपासण्याचं करता सुद्धा विशेष निधी म्हणून महामंडळातून आपण तरतूद करा आपण मराठा पाठपुरावा करा आणि नक्कीच या महामंडळातूनच कारण आज शेकडो वर्षाची परंपरा या मतदान वाढत नाही तर यातून आपल्याला आणि माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे क्वालिटी वाढेल मी तालुका अध्यक्ष असताना वारकऱ्याच्या या दिल्लीच्या दिल्ली चालकांना त्या ठिकाणी चा आंदोलन देण्याचं सुद्धा घोषित केलं आपण दिल्लीत पण बघितलं मी तालुक्याच्या अध्यक्षवरूनच होतो अध्यक्ष असताना ती घोषणा झालेली आहे आणि नक्कीच यामध्ये जी आपली या परंपरा आहे जे आज या ठिकाणी आंदोलन सुद्धा वारी पोचवण्याचं या ठिकाणी काम होतं आमच्या आजोबांना सुद्धा पंधरा दिवसाची एखादं आई आहे कडून आमच्या आजोबा किंवा आता सुद्धा आता देशात ते माहीत नाही बघा बैल पण तिथून दिल्यामुळं बारी असते <laughs> <laughs> तात्याकडे किती करतो <laughs> पण महाराज आमच्या आजोळात सुद्धा पंधरा दिवसाची एकादशी आणि महिन्याच्या एकादशीला सुद्धा त्या ठिकाणी वारी पोचवण्याची परंपरा त्या ठिकाणी आमच्याही घरात आहे आणि नक्कीच आमच्या जाळे पण अनेकांच्या घरामध्ये आहे पण ही परंपरा आपण जोपासली पाहिजे याकरिता सुद्धा त्या ठिकाणी राज्य शासनानं पंच्याहत्तर वर्षाच्या वरती ज्येष्ठ लोकांना या ठिकाणी एस टी मोफत करून त्या ठिकाणी या वारीसुद्धा पोचवण्याचं काम त्या ठिकाणी आज शासन करीत आहे शिवाय अत्यधिक गोष्टीमध्ये शासन एक चांगल्या पद्धतीनं भक्कमपणे वारकरी यांच्या पाठीमागं आहे आज या वारकरी भवनाच्या निमित्तानं मी आज एवढं सांगू इच्छितो खरं म्हणजे हे वारकरी भवन होत असताना आम्ही आमदार जाणलेल्या पहिल्यांदा मालके आले महाराजांचाही पण होता पण आल्यानंतर पहिल्यांदा वारकरी भवन द्यायचं किती द्यायचं एवढी किंमत दिव्या दहा लाख दिव्या वीस लाख दिव्या चालू होत परंतु ज्या वेळेला खरं म्हणजे माऊलीला वाटत नाही मावलीला फटक नाही पाहिजे तेवढं घरी येणा घेणार तरी माऊली न बसला आहे ना ते काय झालं आरती वारती पावनाला द्यावं लागतील आलोय आणि आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं एक वारकरी भवन होत आहे आज महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं वारकरी भवन होत आहे मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि संप्रदाय कशा पद्धतीनं वाढला पाहिजे वारकरी संप्रदाय आपली जी पहिली परंपरा आहे ती परंपरा कशा पद्धतीनं टिकली पाहिजे याकरता या ठिकाणी आपण सतत प्रयत्नशील राहू एवढंच या निमित्तानं सांगतो आणि ज्या ज्या यापुढे कुठल्याही गोष्टीला या ठिकाणी चोकामेळा नगरना दिला आणि एकोणतीस पिण्याच्या पाण्या म्हणजे संत चोकामेळा आणि संत कामाचे नगर आणि आंधळ या तीन गावांसाठी एकोणतीस फुटीची पिण्याच्या पाण्याची योजना या ठिकाणी आपण मंजूर केली आता जवळपास या एक महिन्यात दोन महिन्यात त्या पाणी पडून त्यातून सुद्धा नगर आणि आंधळगाव या तिन्ही गावांना या ठिकाणी हक्काचं पाणी या ठिकाणी होऊन एकोणतीस कोटीची योजना आहे अनेक विकास कामं या ठिकाणी आपण करत असताना नक्कीच कारण एवढे आपण एवढ्या वर्षाचा बॅकलॉक आपण भरून काढलाय जवळजवळ तीन हजार कोटीचा निधी या ठिकाणी आपण या मतदारसंघासाठी दिला दिलाय आणि महाराज एवढं करून सुद्धा जर प्रश्न मला विचारला तर शंभर टक्के कामं पूर्ण झालेत का तर मी सांगेन की शंभर टक्के हा विकास पूर्ण झालेला नाही एवढ्या वर्षाचा बॅकलॉग आहे या एवढ्या वर्षाचा बॅकलॉग या ठिकाणी आपल्याला भरून काढण्यासाठी नक्कीच अजून कारण मला तीनच वर्ष मिळालेत तीन वर्षामध्ये एक वर्ष करोनामध्ये गेलं आमदार आमदाराचं काय काम असतं आणि आमदार कशा पद्धतीनं काम करू शकतो या ठिकाणी मी आज या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त निधी असणारा आमदार म्हणून या ठिकाणी आहे आणि नक्कीच या पुढच्या सुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी आशीर्वाद द्याल ही भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपला राहिलेला या पुढचा सुद्धा विकास अनेक कामं या ठिकाणी करायचे आहेत पिण्याच्या पाण्याची योजना शेतीच्या पाण्याची योजना या ठिकाणी आपल्याला वारकरी संप्रदाय जोपासलं पाहिजे महाराज पांडुरंगाच्या मंदिराला सुद्धा माझ्या काळात दोन दोनशे तेवीस कोटीचा निधी पांडुरंगाच्या मंदिराला त्या ठिकाणी आपण दिलेला आहे दीडशे कोटीचा निधी मागच्या अधिवेशनामध्ये दिलेला आहे आणि पंच्याहत्तर कोटीचा हे त्र्याहत्तर कोटीचा निधी त्या वित करून त्याला पावडा ज्या मंदिराचे जे सुद्धा काम सध्या चालू आहे आणि अजून जरी निधी कुठं कमी पडत असेल तर त्या ठिकाणी आपण तो निधी शंभर टक्के राज्य शासन असेल किंवा केंद्र शासनाकडून असेल शंभर शासना टक्के आपण घेऊन आपल्या भागातील प्रत्येक गोष्टीचा आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आता संविधान भवन सुद्धा महाराज जवळजवळ वीस गावांना मी संविधान भवन दिलेलं आहे आज खरं म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय आता जवळजवळ जो जो परवा रायगडी मतदारसंघातली बत्तीस गावं होती त्याला ग्रामपंचायत कार्यालय नव्हतं पण बत्तीस ग्रा ग्रामपंचायतना त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतला ग्रामपंचायत कार्यालय ग्राम देण्याचं सुद्धा त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे पर्यटनाच्या बाबतीत सुद्धा ह्या तालुक्यामधून जवळजवळ आर्ळी असेल सिद्धापूर असेल भोसे असेल डोंगज असेल

आणि काही विरोधकांचं म्हणजे कुठं आहे की काय नाही ते फिरल्याशिवाय करणार कसं आहे तर म्हणजे फिरलं पाहिजे आणि हा फिरत असताना या ठिकाणी तर प्रत्येक गोष्टीला सरकारी कामामध्ये आज आपण बघतोय की पहिल्यांदा मागणी घेते मागणी आल्यानंतर मंत्र्यापर्यंत जाते मंत्र्यातून सही होती तुम्हाला सगळं माहीत आहे सही झाल्यानंतर खाली त्या डिपार्टमेंटला येतं एस्टिमेट होतं इस्टिमेट होऊन त्या ठिकाणी वर्क परत बनवलं जातं त्याच्यावर पैसे पडतात पैसे पडल्यानंतर परत एवढा मोठा परत टेंडर आहे टेंडर झाल्यानंतर वर्क ऑर्डर आहे वर्क ऑर्डर झाल्यानंतर मग कामाला सुरुवात आहे मग एवढी मोठी सरकारी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरमधून थोडं घेत राहता येईल पण नक्कीच या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो येणाऱ्या पुढच्या वर या अंगळ आणि पंढरपूर तालुक्याचा शंभर टक्के काय पालन झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो त्या वारकरी भवनाच्या आजच्या या लोकार्पण सोहळ्यानिमित्त तर म्हणजे चांगला उपक्रम महावीर आपण घेतला मी सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि मला जरा पुढचा कार्यक्रम आहे इथंच इक, मागणी तो इथंच नाही

अपेक्षा देतो आणि पुढील कार्यक्रमाला मला जायचं आहे त्याबद्दल अध्यक्ष महाराजांची सर्वांची परवानगी घेऊन त्या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो